नमस्कार, तर तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. आणि आज तुम्हाला थंबनेल बघून समजलंच असेल की नक्की आज क म्हणजे नक्की व्हिडिओ कोणत्या विषयावर बनणार आहे. म्हणजेच तुमच्यासोबत आज मी एक रेसिपी शेअर करणार आहे. तर ती रेसिपी नक्की कोणती आहे बऱ्याच जणांना माहिती असेल, बऱ्याच जणांना माहिती नसेल सुद्धा. तर ती रेसिपी कोणती आहे, तर ही ती रेसिपी म्हणजे हा जो पाला दिसतोय तो शेवग्याचा पाला आहे. म्हणजेच ज्या आपण शेवग्याच्या शेंगा खातो तर त्याचाच पाला आहे. तर काही काही जणांना माहिती नसेल की पा त्याच्या पाल्याची सुद्धा भाजी बनवली जाते. तर जितक्या शेवग्याच्या शेंगा आपल्या शरीरासाठी उपयुक्त आहेत तेवढ्याच तेवढाच पालासुद्धा आपल्या शरीरासाठी चांगला आहे आणि त्याची भाजीसुद्धा खूप छान लागते. तर ही रेसिपी मला माझ्या मम्मीने शिकवली, तेव्हापासून मला खूप आवडते. तर ती रेसिपी तुमच्यासोबत सुद्धा शेअर करावी म्हणूनच हा व्हिडिओ. तर चला बघूया आपण ह्या भाजीची रेसिपी नक्की काय आहे. चला.
तर आता मी पहिल्यांदा ही भाजी अशी म्हणजे पूर्ण देठासकट मोडून आणलेली आहे, पण आपल्याला ती नीट अशी करायची की जेणेकरून मधला जो देठ आहे जो कठीण असतो तो आपल्याला बाजूला काढायचा आहे. त्यात काही जी वाळलेली पानं असतील ती अशी नीट करून व्यवस्थित भाजी घ्यायची आहे. जी बाजूलासुद्धा बारीक बारीक देठ दिसत आहेत ते काढायची गरज नाही, ते भाजीसोबत शिजले जातात चांगले आणि त्याच्यात जास्त पोषक तत्वे असल्यामुळे ते आपल्या आरोग्यासाठी सुद्धा खूप छान असतात. त्यामुळे ही अशी भाजी निवडून घ्यायची. फक्त जो मोठा देठ आहे तोच आपल्याला घ्यायचा नाही, बाकीचा सगळा पाला आपल्याला घ्यायचा आहे. भाजी जरा चांगली असेल तर ठीकच आहे. माझीसुद्धा भाजी खूप चांगली होती. तर मी अशी पूर्ण सगळी भाजी निवडून घेणार आहे. तर त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यात मी चार मिरच्या बारीक करून घेतलेल्या आहेत. तर ह्या मिरच्या खूप कमी तिखट होत्या त्यामुळे मी चार घेतलेत. तुम्ही दोनसुद्धा घेऊ शकता, तुमच्या तुम्हाला जसं तिखट आवडतं त्यानुसार, कारण नंतर मी त्यात थोडंसं तिखटसुद्धा ॲड करणार आहे त्यामुळेच. तर हे बारीक करून झाल्यानंतर तर मी एक दोन मीडियम साईजचे कांदे आणि थोडीशी कोथिंबीरसुद्धा कट करून घेतलेली आहे. कांदा सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर एका कढईमध्ये मी एक दोन चम्मच तेल टाकून घेतलेलं आहे. तेल एकदम व्यवस्थित गरम झालं की त्यात आपल्याला जिरं आणि मोहरी, पण जिरं नंतर टाकायचं, मोहरी तडतड पूर्ण तडतडली की नंतर त्यात आपल्याला जिरं आपल्याला टाकाय टाकायचे आहे. तर पूर्ण मोहरी तडतडली आहे, त्यात मी जिरंसुद्धा टाकून घेतलं आणि जिरं तडतडल्यानंतर आपल्याला जो कांदा आहे तो त्यात घालायचा आहे. आणि कांदा आपल्याला व्यवस्थित गोल्डन झाल्यानंतर, म्हणजे पूर्णपणे शिजवून द्यायचा नाही आपल्याला कांदा, एक पन्नास टक्के शिजल्यानंतर थोडासा गोल्डन झाला की मग त्यात आपल्याला जो आपण बारीक केलेलं जे वाटण होतं, हिरवी मिरची आणि लसणाचं ते त्यात आपल्याला घालायचं आहे. म्हणजे जो राहिलेला कांदा आहे तो मिरची आणि लसणासोबत कांदासुद्धा राहिलेला शिजला जातो. तो कांदा व्यवस्थित शिजल्यानंतर किंवा ते वाटण भाजल्यानंतर आपल्याला त्यात थोडीशी हळद, थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. तर ते झाल्यानंतर आपल्याला थोडंसं त्यात लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. थोडंसंच टाकणार आहे, त्याने आपल्या भाजीची चव जास्तच वाढेल. ते व्यवस्थित हलवून झाल्यानंतर जो आपण भाजी निवडलेली होती ती स्वच्छ तीन ते चार वेळा मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. नंतर त्यात मी ती ॲड केलेली आहे. ती व्यवस्थित भाजी हलवून घ्यायची. आपण जसं त्याला हलवू तसं ती भाजी कमी कमी होत जाईल. नंतर जे आपण वाटण वाटलेलं होतं ते जरा भांडं आपण त्यात त्यात थोडं पाणी वतून ते सुद्धा पाणी त्यात आपण टाकून घेतलेलं आहे. व्यवस्थित भाजी आपल्याला हलवायची आहे. खूप मऊ आणि छान शिजली जाते भाजी. मेथी म्हणजे इतर कुठली पण भाजीपेक्षा छान लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तुम्हाला वाटत असेल कशाची पण भाजी आहे, पण खरंच शरीरासाठी इतकी उपयुक्त आहे. तर ती भाजी थोडीशी शिजल्यानंतर म्हणजे एक ऐंशी ते नव्वद टक्के भाजी शिजल्यानंतर त्यात आपल्याला को कोथिंबीर आणि दाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे. दाण्याचं कूट टाकल्यानंतर सुद्धा मी थोडंसं त्यात पाणी ॲड करणार आहे, कारण ही भा भाजी आम्ही भाकरीसोबत खाणार आहे. तुम्ही चपातीसोबत खाणार असेल तर आहे आहे अशी सुद्धा ठेवू शकता, पण भाकरीसोबत खाणार होतो त्यामुळे त्यात थोडंसं पाणी मी ठेवण्या ठेवणार आहे. त्यामुळे मी त्यात थोडंसं पाणी टाकून ही भाजी अशी वापलवून घेणार आहे. दाण्याचं कूट टाकल्यानंतर सुद्धा आपल्याला थोडा वेळ ती भाजी आपल्याला वापलवून घ्यायची आहे. तर फायनली आपली भाजी पूर्णपणे शिजलेली आहे. तर बघू शकता किती छान झालेली आहे भाजी. आणि हा आपल्याला बापाला कुठेसुद्धा आपल्याला भाजी आपल्याला मिळू शकते. तर आपण ही भा भाजी भाकरीसोबत किंवा चपातीसोबतसुद्धा वाढू शकतो. कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी? लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून नक्की सांगा.